बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यात आतापर्यंत चालू वर्षामध्ये 19 लाचखोरीच्या घटना घडल्या. त्यामध्ये 35पेक्षा जास्त लाचखोरांना लाचलूच प्रतिबंधक विभाग बीड यांनी रंगेहात पकडण्यात या विभागाला यश आलं. 500 रुपयापासून 2 कोटी रुपयापर्यंत लाच या अधिकाऱ्यांनी मागितली आहे. रंगेहात पकडताना अनेक अधिकारी या जाळ्यामध्ये सापडले गेले आहेत. पोलीस विभाग असेल, महसूल प्रशासनातील कनिष्ठ वर्गापासून वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत, त्याबरोबर आरोग्य विभाग आहे, त्याचबरोबर शिक्षण विभागसुद्धा या लाचखोरीमध्ये मागं राहिलेला नाही. अगदी शिपायापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत या कारवाईमध्ये समावेश आहे. खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यामध्ये एवढा मोठा पैसा आहे का आणि बीड जिल्ह्यामध्ये येणारा प्रत्येक अधिकारी लाचखोरीच्या मागं का लागला आहे, याचा सुद्धा आता तपास करावा लागणार आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं जी काही गुन्हेगारी आहे मोठ्या प्रमाणावर आहे, राजकीय क्षेत्रसुद्धा तेवढ्याच प्रमाणावर आहे, बेरोजगारीसुद्धा तेवढ्याच प्रमाणावर आहे. जी महाराष्ट्राच्या बाहेर कुठलीही घटना घडली तर बीड जिल्ह्याचा त्याचा सहभाग नक्कीच पाहायला मिळतो. मग ते देशाच्या नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात जरी असली घटना, चांगली असो वाईट असो, या दोन्ही घटनेमध्ये बीड जिल्ह्याचा संबंध नक्कीच आजपर्यंतच्या घटनेत तर आलेला आहे. त्यामुळं जी काही बीड जिल्ह्यामध्ये वरिष्ठ अधिकारी येतात, आपली नोकरीच्या निमित्तानं या ठिकाणी सेवा देत असताना अनेक अधिकारी या लाचलूच प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडताना सुद्धा पाहायला मिळाले आहे. मग बीड जिल्ह्यामध्ये काय काय होतं थोडक्यात आपण आढावा घेऊया. बीड जिल्ह्यामध्ये बेरोजगारी आहेत. बीड जिल्ह्यामध्ये अवैध धंदे म्हणजे वाळू माफिया आहे, सरकारी धान्य घोटाळामध्ये काही जे काही माफिया आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांना साथ देणारा राजकीय वरदहस्त सुद्धा मोठ्या प्रमाणावर सध्या बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळं अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांची जी काही मजल आहे, जी काही मनमानीपणा आहे, तो सातत्यानं उघड होताना समोर येतोय. बीड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं लाचखोरी रोखायची असेल तर प्रामाणिकपणानं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. त्यामध्ये जिल्हाधिकारी बीड, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक जे काय आहेत ते आणि लोकसेवक म्हणजे आरोग्य विभागामध्ये वरिष्ठ अधिकारी डॉक्टर असतील, जिल्हा शल्य चिकित्सक, त्याचबरोबर जिल्हा परिषद सीओ यांनी सुद्धा काम आता प्रामाणिक करणं काळाची गरज ठरलेली आहे, जेणेकरून त्यांच्या हाताखाली असंख्य जे काही शासकीय कर्मचारी वर्ग आहे ते भ्रष्टाचारानं बरबाटलेले त्यांना पायबंद घालण्यासाठी या अधिकाऱ्यांनी आता कुठेतरी लक्ष देण्याची गरज आहे. त्यांनी सुद्धा आता सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची गरज सध्या बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते आहे. 19 लाचलूच प्रतिबंधक विभागात जी काही कारवाया झाल्या त्यामध्ये 35पेक्षा जास्त लोकांनी आपल्या नोकऱ्या गमवाव्या लागल्या, त्यांना सस्पेंड व्हावं लागलं आहे. सध्याला ते आता न्यायालयाच्या दारामध्ये ये जा करतायत. त्यांना त्यांच्या कार्यापासून मुक्त करण्यात सुद्धा आता काही काही समोर येताना पाहायला मिळत आहे. पण जे अधिकारी पकडले गेले त्यांच्याकडे कोट्यावधीची माया जप्तसुद्धा केली आहे. काही जणांची कार
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.